ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महसूल खात्यातील कामचुकार अधिकार्‍यांना भीक घालू नये, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा ऐतिहासिक निर्णय. सदाभाऊ खोत. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चांगले ऐतिहासिक निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले गेलेले आहेत. राज्याला गतिमान महसूल मंत्री या राज्याला मिळाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुकडेबंदी कायदे असतील, पाणंद रस्ते असतील, शेतजमिनीचा कृती कार्यक्रम असेल, शासन आपल्या दारी कार्यक्रम असेल, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या बांधावरती प्रांतांपासून तहसीलदारपासून मोजणी ऑफिसपर्यंत सगळ्यांना उभं केलं, परंतु काही अधिकारी नाराज असल्याचं वर्तमानपत्रात आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला समजत आहे.
मी राज्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं बावनकुळे साहेबांना पाठिंबा देत आहे. आपण हातामध्ये खऱ्या अर्थाने ते सर्वसामान्य माणसासाठी जे काम घेतलेले आहे ते महसूल खात्याअंतर्गत ते कुठेही थांबू नये. हे नोकरदार नोकरी सोडणार असतील तर निश्चितपणाने एक शेतकऱ्याचा नेता म्हणून मी स्वागत करतो. निम्म्या पगारावरती विना परमनंट आणि तरुण होतकरू या राज्यामध्ये प्रशासनामध्ये महसूल खात्याला द्यायला तयार आहोत, परंतु कामचुकार अधिकार्‍यांना भीक घालू नये. जनता आपल्याबरोबर आहे.